स्वराज्य शक्ती सेनेच्या वतीनं संघर्ष यात्रा दिनांक 27 सप्टेंबरपासून बीड येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून होणार सुरुवात. संस्थापकीय अध्यक्ष सौ करुणा धनंजय मुंडे यांनी केलं जाहीर. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे बीड जिल्हा प्रतिनिधी सखाराम पोहीकर यांनी दिलेल्या माहितीनुसार स्वराज्य शक्ती सेनेने कार्यालयामध्ये पत्रकार परिषद घेऊन स्वराज्य शक्ती सेनेच्या राष्ट्रीय अध्यक्ष सौ करुणा धनंजय मुंडे यांनी आमचे प्रतिनिधी सखाराम पोहीकर यांच्याशी बातचीत करताना असं सांगितलं की स्वराज्य शक्ती सेनेच्या जनसंघर्ष यात्रा ही दिनांक 27 सप्टेंबर 2024 ते 3 ऑक्टोबर 2024 या कालावधीत जनसंघर्ष यात्रेचं आयोजन केलं आहे. सदरची यात्रा बीड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून या संघर्ष यात्रेस प्रारंभ केला जाणार आहे. ही संघर्ष यात्रा घाटसावळी, वडवणी, तेलंगाव, शिरसाळा, परळी, घाटनांदूर, पूस, पिंपळा, अंबाजोगाई, होळ, केज, नेकनूर, मांजरसुबा व परत बीड याप्रमाणे जनसंघर्ष यात्रेचं आयोजन केलं आहे. या जनसंघर्ष यात्रेमध्ये स्वराज्य शक्ती सेना या पक्षाची सदस्य नोंदणी करण्याकरिता सदस्य नोंदणी अभियान राबवले जाणार आहोत. तसेच दारूबंदी अभियान व इतरही उपक्रम स्वराज्य शक्ती सेनेद्वारे राबवले जाणार आहेत. स्वराज्य शक्ती सेनेद्वारे आयोजित जनसंघर्ष यात्रेत मी दिलेल्या कालावधीत मी ज्या गावात जाईन त्या गावातून सौ करुणा धनंजय मुंडे व स्वराज्य शक्ती सेनेच्या इतर कार्यकर्त्यांना विरोधकांकडून त्रास, मारहाण करून जीवितास धोका होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी आपणास विनंती की स्वराज्य शक्ती सेनेद्वारे आयोजित जनसंघर्ष यात्रेत मला व माझ्या पक्षातील कार्यकर्त्यांना विरोधकांकडून कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून पोलीस अधीक्षक साहेबांनी पोलीस संरक्षण देऊन सहकार्य करावं.
त्यांची जी संघर्ष यात्रा 27 सप्टेंबरपासून संघर्ष यात्रेला सुरुवात करणार आहेत, त्या संदर्भात आपण जाणून घेऊया त्यांचं मत. तर सर्वप्रथम ते आपला परिचय देते. बोलिए.
नमस्ते, मी करुणा धनंजय मुंडे.
वो आप जो संघर्ष यात्रा जो निकाले, वो संघर्ष यात्रा का मतलब क्या है?
संघर्ष यात्रा, जनसंघर्ष यात्रा. जनसंघर्ष यात्रा का अर्थ है जनता जे आज संघर्ष करत आहे, सगळ्यांचे मुद्दे, जसे शेतकऱ्यांचे मुद्दे, शेतकरी आत्महत्या वाढत चालली आहे, युवा बेरोजगार आत्महत्या वाढत चालली आहे, महिलांवरती अत्याचार वाढत चालले आहे आणि असंच मुला बाळांच्यासाठी चांगलं शिक्षण नाही, रस्ते नाही, नाली नाही, पाणी नाही, जे बेसिक लोकांची दिनचर्याची गरजची गरज आहे ते लोकांना भेटत नाही. आणि प्रत्येक व्यक्ती एक छोटे शेतकरीपासून एक मोठे से मोठे व्यापारी वर्ग, डॉक्टर, इंजिनियर, पोलीस, कोई भी व्यक्ती हो, आज सगळ्यांना संघर्ष इतका मोठा करावा लागते की आपल्याला आपण बोलू शकत नाही. पण याच्यावरती आज वाचा फोडण्यासाठी, ये मुद्देवरती बोलण्यासाठी कोणी नेता नाही आहे, कोणी अभिनेता नाही आहे, कोणी व्यक्ती नाही आहे. जे सगळ्या आज मोठे मोठे बँक पैसे घेऊन पडून गेली. आज इतका मोठा अत्याचार चालू आहे महाराष्ट्रामध्ये. आज फक्त आज लोकांना खोटे केसमध्ये झेलण्याची जी प्रवृत्ती चालू आहे, हे सगळे जे आहे मर्डर, खून खराबे, हे सगळी गोष्ट जे आहे हे सगळी गोष्टीवर, क्योंकि आज जे हे सगळे मुद्दे ज्याच्यावर मी जनसंघर्ष यात्रा काढत आहे त्यांचे जिम्मेदार कुठे ना कुठे हे सगळे जे सत्ताधारी बसलेले आहे ते लोक आहे. त्याच्यासाठी आपला एकच एजेंडा आहे, आता तुम्हाला सत्ता परिवर्तन करावं लागेल. तुम्ही नेता बदला तरी तुमचे मुद्दे बदलणार नाही, तर तुमचे नेता तेच, तुमचे मुद्दे तेच.
आप जो संघर्ष यात्रा निकाले प्रॉपर बीड जिले में मर्यादित है क्या ऑल महाराष्ट्र में है वो संघर्ष यात्रा चलेगी आपकी?
अभी मैं सिर्फ आता मी सिर्फ बीडला टार्गेट करते. बीड विधानसभा जे आहे त्या मी टार्गेट करते. आणि याच्यानंतर आमची इकडची यात्रा झाल्यानंतर आम्ही उस्मानाबादचे जे 6 विधानसभा क्षेत्र आहे तिकडे आणि लातूरचे 6 जे विधानसभा क्षेत्र आहे तिकडे आणि परभणी, उस्मानाबाद, लातूर असं सगळे करून पूर्ण मराठवाडामध्ये आणि त्याच्यानंतर पुण्यामध्ये असं आपली यात्रा असणार आहे.
बीड जिल्ह्यातून ज्यावेळेस संघर्ष यात्रा आपली चालू आहे त्यावेळेस तिची सुरुवात कशी आणि त्या संघर्ष यात्रेचा शेवट आपण कुठे करणार आहात?
आता ही यात्रा जी आहे बीडमधून आंबेडकर पुतळे जे आहे त्याच्यापासून आंबेडकर जी के पुतले चे पास से शुरू होने वाली है आणि असं करून पूर्ण बीड विधानसभाचे ZP circle आहे त्याच्यामध्ये फिरणार आहे. त्यानंतर वडवणी, मांजरसोंबा असे तेलगाव नाका असं सगळं करून परली विधानसभा जे आहे परलीचे 6 ZP सर्कलमध्ये ये यात्रा जाणार आहे. आणि त्याच्यानंतर परलीमध्ये या एक खूप मोठी सभा असणार आहे 2 तारखेला. 2 तारखेला खूप मोठी सभा परलीमध्ये होणार आहे.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
याच्यावरती आज वाचा फोडण्यासाठी, ये मुद्देवरती बोलण्यासाठी कोणी नेता नाही आहे, कोणी अभिनेता नाही आहे, कोणी व्यक्ती नाही आहे. जे सगळ्या आज मोठे मोठे बँक पैसे घेऊन पडून गेली. आज इतका मोठा अत्याचार चालू आहे महाराष्ट्रामध्ये. आज फक्त आज लोकांना खोटे केसमध्ये झेलण्याची जी प्रवृत्ती चालू आहे, हे सगळे जे आहे, आज ये जनसंघर्ष यात्रा काढलेली आहे. हे जनसंघर्ष यात्रा लोकांच्या मुद्द्यासाठी आहे, लोकांच्यासाठी आहे. जे मी पाव उचलते, आज कोणी उचलू शकत नाही. क्यों? क्योंकि आज जे हे सगळे मुद्दे ज्याच्यावर मी जनसंघर्ष यात्रा काढत आहे, त्यांचे जिम्मेदार कुठे ना कुठे हे सगळे जे सत्ताधारी बसलेले आहे ते लोक आहे. त्याच्यासाठी आपला एकच एजेंडा आहे, आता तुम्हाला सत्ता परिवर्तन करावं लागेल. तुम्ही नेता बदला तरी तुमचे मुद्दे बदलणार नाही, तर तुमचे नेता तेच, तुमचे मुद्दे तेच.
आप जो संघर्ष यात्रा निकाली, प्रॉपर बीड जिले में मर्यादित है क्या ऑल महाराष्ट्र में वो संघर्ष यात्रा चलेगी आपकी?
अभी मैं सिर्फ आता मी सिर्फ बीडला टार्गेट करते. बीड विधानसभा जे आहे त्या मी टार्गेट करते आणि याच्यानंतर आमची इकडची यात्रा झाल्यानंतर आम्ही उस्मानाबादचे जे 6 विधानसभा क्षेत्र आहे तिकडे आणि लातूरचे 6 जे विधानसभा क्षेत्र आहे तिकडे आणि परभणी, उस्मानाबाद, लातूर असं सगळे करून पूर्ण मराठवाडामध्ये आणि त्याच्यानंतर पुण्यामध्ये असं आपली यात्रा असणार आहे.
बीड जिल्ह्यातून ज्यावेळेस संघर्ष यात्रा आपली चालू आहे त्यावेळेस तिची सुरुवात कशी आणि त्या संघर्ष यात्रेचा शेवट आपण कुठे करणार आहात?
आता ही यात्रा जी आहे बीडमधून आंबेडकर पुतळे जे आहे त्याच्यापासून आंबेडकर जी के पुतले चे पास से शुरू होने वाली है आणि असं करून पूर्ण बीड विधानसभा जे ZP circle आहे त्याच्यामध्ये फिरणार आहे. त्यानंतर वडवणी, मांजरसोंबा, असे तेलगाव नाका असं सगळं करून परली विधानसभा जे आहे परलीचे 6 ZP सर्कलमध्ये ये यात्रा जाणार आहे आणि त्याच्यानंतर परलीमध्ये या एक खूप मोठी सभा असणार आहे. 2 तारखेला खूप मोठी सभा परलीमध्ये होणार आहे.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे.
आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.